मला साहेबांच्या बरोबर काम करायची संधी मिळाली नाही कारण मी विरोधी पक्षामध्ये होतो परंतु एखाद्या नेत्याचा एखाद्या मुख्यमंत्र्याचा दरारा काय असू शकतो ते मी राणेसाहेबांच्या रूपाने बघितलंय म्हणजे ते मुख्यमंत्री असताना पण त्यांचा दरारा त्यांच्या पक्षाच्या सगळ्या सदस्यांच्यावर होता आणि विरोधी पक्ष नेता असताना पण ती जागा असायची आणि नुसतं असं माग बघितलं तर सगळे शिवसेनेचे आमदार छिडी चुप हजार तिथं असायचे एक इकडं तिकडं जायचं नाही संपूर्णच्या संपूर्ण हजार असायचं तसं कुठल्याही मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये मला पाहायला मिळालं नाही आज पण आमचे वेगवेगळे मान्यवर भाषण करत असतात त्या पक्षाचे लोक असले तर हजर नसले तर नाही त्याच्यामध्ये अजिबात असे शिस्त त्या ठिकाणी राहिलेली नाही परंतु प्रशासनावर पकड कशी असली पाहिजे प्रशासनावर दरारा कसा असला पाहिजे काम कशा पद्धतीने उडकायचं असतं हे महाराष्ट्राला हे निश्चितपणे राणेसाहेबांच्या रूपाने आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालं